नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. घरकुल अनुदानात वाढ करण्यासंदर्भात राज्य शासनाकडून GR काढण्यात आलेला आहे. 50,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. आता यामध्ये कोणते लाभार्थी पात्र असणार आहे आणि हे अनुदान कशा पद्धतीने दिले जाणार आहे, या GR मध्ये काय काय माहिती दिलेली आहे, ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांच्या मार्फत 4 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र पुरस्कृत पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024-25 ते सन 2028-29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःच्या हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येतात. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान योजना राबवण्यात येत आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरता राज्य पुरस्कृत आवास योजना राबवण्यात येत असून त्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांकरता रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरता शबरी आवास योजना व आदिम आवास योजना, तसेच विभुक्त जाती व भटक्या जमातीकरता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागास वर्ग प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश आहे. वरील सर्व योजनांची अंमलबजावणी ग्राम विकास विभागांतर्गत ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत करण्यात येते. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 सन 2016-17 ते 2021-22 या कालावधीमध्ये राबवण्यात आला होता. आता केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024-25 ते सन 2028-29 या कालावधीसाठी सुरू करण्यात आलेला आहे. त्याची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत राज्य शासनाला जवळजवळ 20 लाख घरांचे उद्दिष्टे प्राप्त झालेले आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधण्याकरता बांधकामाचा खर्च जास्त येत असल्यामुळे या योजना अंतर्गत लाभार्थ्यांना अनुदानात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांकडून मागणी करण्यात येत होती आणि याच अनुषंगाने लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ व अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये कशा पद्धतीने या अनुदानाचा लाभ घेण्यात येईल, तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024-25 मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्सातून 50,000 रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या 50,000 रुपये रकमेमधून 35,000 रुपये अनुदान हे घरकुल बांधण्यासाठी, तर 15,000 रुपये इतके अनुदान हे प्रधानमंत्री घरकुल योजनेतून छतावर 1 किलोवॅट मर्यादेपर्यंत आणि सौर यंत्रणा उभारणीकरता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाही त्यांना सदरील जे काही 15,000 रुपये अनुदान आहे ते मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही 50,000 रुपये घरकुल बांधण्यासाठी जे काही अनुदान मिळणार आहे त्यामध्ये 35,000 रुपये हे बांधकामाकरता, तर 15,000 रुपये हे प्रधानमंत्री घरकुल योजनेतून जे काही छतावर 1 किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यात येणार आहे त्याच्याकरता अतिरिक्त अनुदान मिळणार आहे. म्हणजे केंद्र शासनाकडून जे काही अनुदान मिळेल त्यात राज्य शासनाकडून 15,000 रुपये इतके अनुदान वाढीव मिळणार आहे. आणि जे लाभार्थी घरावर हे सौर ऊर्जा यंत्र लावणार नाही त्यांना हे 15,000 रुपये मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने घरकुल लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अशी आनंदाची बातमी होती, ती आपल्या घरकुल लाभार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.